राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब जगताप, अर्थातच अण्णाभाऊ. मित्रांनो, बरेचसे आपले शेतकरी बांधव आहेत किंवा ते म्हणतात की अण्णाभाऊ, जर आपण ही जी काय आंबा लागवड आहे, ही आंबा लागवड जर एकदम जवळजवळ जर केली, बरेचसे व्हिडिओ आम्ही यूट्यूबला बघतो किंवा एखाद्याची यशोगाथा बघतो की त्यांची अशी दाट लागवड केलेली आणि त्या पद्धतीने जर आपण लागवड जर केली तर आपलं उत्पन्न नक्कीच वाढेल असं वाटतंय. पण तुम्ही सांगत नाहीत किंवा दाट लागवड करा किंवा काही. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, ह्याच्या अगोदर बी तुम्हाला सांगितलं होतं योग्य अंतर कोणतं, आणि आपण व्हिडिओसुद्धा त्याच पद्धतीने मागं बी दिला होता, पण आणखीन डबल देतोय. ही जी काय लागवड आहे का, ही लागवड आपली 15 बाय 15वर आहे आणि काय प्रयोग म्हणून आपण 7.5 फूट लागवड केली, मागचा व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे. आता जे काय दाट लागवड म्हणतात आपले बरेचसे शेतकरी बांधव, मला सांगा तुम्ही, ही आमृत म्हणजे आमृताचं फळ आहे म्हणायचे आणि सगळ्या फळांचा राजा आंबा आहे. आणि ह्याची लागवड तुम्ही बघितली असेल, ह्याच्या अगोदर बी आजी आजोबांनी लागवड केलेली, ती आणखीन सुद्धा आंब्याची झाडं आपल्याकडे पाहायला भेटतात. त्याचं बूड जे असतंय, ही बूड काय काय दोन दोन तीन तीन कासऱ्याचं धरून सुद्धा त्याची एवढं मोठं बूड होतंय, ते पुरत नाही, एवढं मोठं बूड असतंय. आणि काय काय आणखीन सुद्धा जालना जिल्हा झालं, बीड जिल्हा झालं, ही जी काय आपल्या कोरडवाहू भाग आहेत तिथं मोठाले एवढा आंबे आहेत की काय काय गावातले जे काय वराडी होतं, वराडी यायचं, ते वराड त्या आंब्याखाली बसायचं. आणि म्हणजे एवढं म्हणले मोठाले झाडं असायचे ते. आता तुम्ही म्हणता हे सांगायचं काय कारण आहे? कारण आहे, तर मला सांगा तुम्ही, भाजीपाला आपण कशी लागवड करतो? वांग झालं, मिरची झालं, टमाटर झालं, त्याचं अंतर आपण 3 फूट, 3 बाय 4, 5 बाय काय काय आता 5 फुटावर लागवड करायला, 5 बाय म्हणजे दोन वेळेतलं अंतर 5 फूट ठेवतात भाजीपाल्यात सांगतो बरं का. आणि दोन्ही झाडातलं अंतर 1.5 फूट 2 फूट ठेवतो. 2 फूट तर आपण कंपल्सरी ठेवतो तर ठेवतो. तसं मला सांगा, ते झाडाचं वय काय असतंय, किती दिवस चालतं ते? 6 महिन्याचं झाड चालतं ते. कोणतं भाजीपाल्याचं 6 महिने चालतं. वांगं झालं, मिरची झालं, ढोबळी झालं, जे काय चालतं ते. हे आमृताचं फळ किती दिवस चालतं हो? किती दिवस चालतं? पिढ्याने पिढ्या चालणारं झाड आपण त्याला काय 6 महिन्याच्या ह्याच्यात धरायचे का, वर्षाचं धरायचं का, 2 वर्षाचं धरायचं का, 5 वर्षाचं धरायचं का? नाही, हे पिढ्याने पिढ्या चालणारं झाड आहे. त्याच्यामुळं आपल्याला ज्याचे काय अंतर आहे, हे अंतर आपल्याला 15 बाय 15 एकदम चांगलं. त्याच्यात लयच वाटलं तुम्हाला 7.5 बाय 15 करा. कारण माहिती का, ज्यावेळेस सूर्यप्रकाश येतं, आपण शाळेतसुद्धा शिकलो, सूर्यप्रकाश म्हणजे प्रकाश संश्लेषण ज्या ज्या पद्धतीने झाडाला पाहिजे असते, म्हणजे झाडाला सूर्यप्रकाश जसा पाहिजे असते तसा आपल्याला त्याला योग्य भेटतंय. आणि तुम्ही म्हणता मग व्हिडिओ काय उगत दाखवतात का? आता बाकीचं मला ते नाही सांगायचे मित्रांनो, कारण माहिती का, प्रत्येकाचं नर्सरी म्हणा किंवा काही त्याच्यातून आपल्याला चार पैसे भेटतील ह्या हिशोबाने ते लागवडी सांगतील. आणि मला सांगा, जेवढं जास्त दाट लागवड करतो का तेवढं जास्त रोग कीड येते. कोरोनाच्या ह्याच्यात काळात आपण शिकलो किंवा गर्दी करू नका, एकत्र येऊ नका, घोळक्याने राहू नका. ह्याच्यामुळे काय होतंय, जे काही विषाणू ते विषाणू वाढतात आणि एकमेकाला संसर्ग होऊन त्याचा एकमेकाला प्रसार होतोय. तसंच आहे, आपण ज्या पद्धतीने लागवड करू, ह्याची दाट लागवड करू त्याच पद्धतीने त्याच्यावर रोग कीड येतात. त्याच्यामुळे आपल्याला लागवड दाट करू नका. दाट जर लागवड केली तर आपल्याला त्याची छाटणी घ्यावं लागणार. छाटणी घेतली की लगेच आपल्याला त्याच्यावर रोग म्हणजे रोग किडी येऊ नये म्हणून त्याच्यात बुरशीनाशक, कीटकनाशक, टॉनिक हे ते सगळे फवारणी घ्यावं लागणार आहे. आणि नाहीतरी एकदा छाटणी घेतली का न, एखादी जर छाटणी घेतली तर त्या ठिकाणी 2 वर्षांनी फळ लागत आहे. नवीन पाडवी जी येते त्याच्यात 2 वर्षांनी फळ लागतं, दुसऱ्या वर्षी लागत नाही. भलेही लागलं तरी त्याच्या आपल्याला कल्टार नावाचं एक ते औषध त्याला खालून द्यावं लागतं आणि त्याच्यावर आपल्याला फळधारणा घ्यावं लागते. असं मुद्दा म्हणून फळधारणा लागत नाही. त्याच्यामुळं जर समजा त्याच्याकडून ओढून ताणून घेण्यासाठी पुन्हा कल्टार, बाकीचे औषधं हे ते मारून त्याच्यात हे करावं लागतंय. आणि तुम्हाला प्रकाशाचे एक सांगतो, ज्यावेळेस आपल्या झाडाची छाटणी घ्यावी लागते कशी, आपल्याकडं ज्यावेळेस झाडाचं अंतर असते, झाडाचं अंतर जर तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो, झाडाचं अंतर जर आपण 20 बाय 20 ठेवलं तर आपल्याला तिथं 15 फुटाची त्याची हाईट ठेवावी लागते. किती? 15 फुटाची. त्यावेळेस त्याचे प्रकाश संश्लेषण व्यवस्थित. 15 फुटाच्या वर जर त्याची उंची जर ठेवली तर त्याला प्रकाश संश्लेषण करण्यासाठी म्हणजे प्रकाश घेण्यासाठी अडचणी येतात, कारण त्याच्यावरचे फांद्या आल्या वर खाली बुडापर्यंत त्याला सावलीमुळे ऊन पोहोचू शकत नाही. त्याच्यामुळे आपल्याला जर हे 15 बाय 15ची लागवड आहे तर आपल्याला ह्याची उंची आपल्याला 10 फूट ठेवावं लागणार. जर 10 फुटाच्या वर जर केली तर त्याच्यात आपल्या माल धरायला, फळधारणा व्हायला त्याला अडचणी येतात. त्याच्यामुळे आपल्या जर समजा दाट लागवड जर केली, 4 फुटावर लागवड केली तर आपल्याला त्याला 3 फुटाच्या वर त्याची उंची वाढून द्यायला जमत नाही. त्याच्यामुळे आपल्याला जर लागवड जर करायची असली तर आपल्याला 15 बाय 15 एकदम सगळ्यात चांगलं अंतर वाटतं मला. त्याच्यामुळं तुम्ही विचार करा आणि नंतर लागवड करा. नाहीतरी मला सांगा, एवढे दाट लागवड जर केली, प्रत्येक वर्षी छाटणी आपल्याला शक्य आहे का? नाही शक्य. दरवर्षी छाटणी घ्या, दरवर्षी कीटकनाशक आणा, मग किती खर्च वाढला, खर्च वाढला. खर्च जर झाला तर आपल्याला काय करावं लागेल, जास्त फवारण्या हे ते घ्यावं लागतात. जास्त फवारण्या घेतल्या की आपण म्हणतो आता खर्च लय झाला, मग आता त्याच्यात पैसे कमविण्यासाठी पुन्हा कल्टारचा वापर करा, पुन्हा काहीतरी मारा, काहीतरी करा, विष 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 सगळं विष टाकायचं त्याच्यातून आणि ओढून ताणून घ्यायचं. आणि झाड 3 ते 4 वर्षात आपल्याला निस्तेज झालेलं दिसणार. जास्तीत जास्त आपण 4-5 वर्ष जर फळधारणा त्याच्याकडून घेतली कल्टार हे वापरून तर त्या झाडामध्ये कोणतंच तेज राहत नाही. बऱ्याचशा बागात, कोकणासारख्या बागा बघा तुम्ही, कोकण म्हणजे सगळ्या आंब्याचं माहेर घर म्हणून कोकणाला हे केलं जातं आहे. आणि तिथं जर बघितला बागा आपण तर तेच सुद्धा बाजा असं बागाव असं ते सुद्धा पाहायला भेटत नाही आपल्याला. जर आपल्याला तशा जर बागा पुन्हा उद्ध्वस्त करायच्या आणि पुन्हा नर्सरीवाल्याकडे जायचं आणि पुन्हा त्याला म्हणायचं आम्हाला दाट लागवड करायची, पुन्हा डबल डबल बागा तयार करायच्या. अहो, जीवापेक्षा माणूस जास्त जपत बागाला. आणि त्या जर बागा जर आपण लवकर दाट लागवड करून किंवा रोगकिडीसाठी पुन्हा दुकानदाराच्या यारजाऱ्या हाणायच्या, तिच्या उधाऱ्या करायच्या, पुन्हा खर्च करायचं, हे आपल्या शेतकरी बांधवांना परवडत नाही. जर समजा कोणी लागवड जर केलेली असली त्यांच्या जाऊन बघा, त्यांचा अनुभव घ्या, नंतर तुम्ही निर्णय घ्या. धन्यवाद. राम राम.